आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याने संपूर्ण देशात खळबळ माजवली आहे. I Love Muhammad वाद एका साध्या वाक्याने कसा गोंधळ, आंदोलने आणि धार्मिक तणाव निर्माण केला हे समजून घेण्यासाठी आम्ही तुम्हाला या घटनेच्या मुळाशी घेऊन जाणार आहोत. उत्तर प्रदेशातील कानपूरपासून महाराष्ट्रातील मुंबईपर्यंत पसरलेल्या या वादाची खरी कहाणी काय आहे आणि यामागे सामाजिक, राजकीय आणि धार्मिक कारणं काय आहेत हे जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. I love Mohammed वाद साध्या वाटणाऱ्या या एका वाक्याभोवती इतकी गोंधळ, आंदोलने, राजकीय आरोप प्रत्यारोप आणि धार्मिक भावना का भडकल्या आहेत हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे. घटना सुरुवात झाली उत्तर प्रदेशातील कानपूरमध्ये. तिथे बारा वफात किंवा मिलाद उन नबीच्या मिरवणुकीत अचानक एक लाईट बोर्ड झळकला. त्यावर मोठ्या अक्षरात लिहिलं होतं I love Mohammed. प्रथम दर्शनी हे एक साधं श्रद्धेचं घोषवाक्य वाटलं, पण काही लोकांनी याला नवीन प्रथा म्हणून प्रश्न उपस्थित केले. स्थानिक हिंदू संघटनांनी विरोध सुरू केला की परंपरेत कधी नव्हता असा बोर्ड अचानक कसा आणि अशा भागात का लावला जिथे दोन वेगवेगळ्या धर्माचे उत्सव होतात. इथूनच वाद पेटला आणि पोलीस, प्रशासन, धार्मिक गट हे सगळे यात अडकले. हा वाद फक्त कानपूरपुरता मर्यादित राहिला नाही. उत्तर प्रदेशातील बरेली, मऊ, काशीपूर अशा अनेक ठिकाणी आंदोलने झाली. बरेलीत तर पोलिसांवर दगडफेक, लाठीचार्ज आणि गोळीबाराची वेळही आली. आंदोलनकर्त्यांनी हा आमच्या श्रद्धेचा विषय आहे असं म्हणत आपली भूमिका ठाम ठेवली. तर प्रशासनाचं म्हणणं होतं की नवीन प्रथांमुळे समाजात तणाव वाढतो, मग महाराष्ट्र मागे राहणार कसा? मुंबई, छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, पुणे अशा ठिकाणी यावरून चर्चा रंगल्या. मुंबईत समाजवादी पक्षाचे नेते Abu Azmi यांनी स्पष्ट विधान केलं की मुसलमान पैगंबर मोहम्मदसाठी आपलं जीवन ही अर्पण करू शकतो, मग I love Mohammed लिहिण्यात चुकीचं काय आहे? त्यांच्या या विधानाला भाजप नेत्यांनी जोरदार विरोध केला आणि म्हणाले की राजकारणासाठी धार्मिक घोषणांचा गैरवापर केला जातोय. छत्रपती संभाजीनगर व मालेगाव सारख्या भागात युवकांनी रॅली काढल्या, हातात बॅनर, झेंडे आणि मोठ्याने I love Mohammed अशा घोषणा दिल्या. पोलिसांना सुरक्षेची काळजी म्हणून मोठा बंदोबस्त करावा लागला. काही ठिकाणी सोशल मीडियावर I love Mahadev, I love Shriram अशा पोस्टर मोहिमा सुरू झाल्या. म्हणजे धार्मिक ध्रुवीकरणाला तोंड फुटलं आणि स्पर्धा जणू घोषवाक्यांच्या सुरू झाल्या. महाराष्ट्रात विरोधक आणि सत्ताधारी यांच्यातही या प्रकरणावरून आरोप प्रत्यारोप सुरू झाले आहेत. विरोधी पक्ष म्हणतोय की सरकार धार्मिक वाद पेटवून आपला राजकीय अजेंडा पुढे नेत आहे, तर सरकारचं म्हणणं आहे की शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी कारवाई केली जाते, कोणीही कायदा हातात घेतल्यास कडक शिक्षा होईल.
इतिहासाकडे पाहिलं तर आपल्याला अशा धार्मिक तणावातून निर्माण झालेले हिंदू मुस्लिम दंगे अनेकदा दिसतात. मुंबईतील एकोणीसशे ब्याण्णव ते त्र्याण्णव चे दंगे असोत, Malegaon दहशतवादी स्फोट नंतरची तणावपूर्ण परिस्थिती असो किंवा अलीकडच्या काळात उठलेले छोटे छोटे वाद असोत, ह्या सगळ्यांची समाजात खोल जखमा केल्या आहेत. नेहमीच सामान्य माणूस जखमी होतो, जीव जातो, तर नेते निवडणुकीच्या मैदानात या घटनांचा राजकीय फायदा घेतात. आजही I Love Muhammad वादावरून असंच होतंय. एका बाजूला काही नेते धार्मिक भावना भडकवून स्वतःला त्या समाजाचा तारणहार म्हणून मांडत आहे, तर दुसरीकडे विरोधक या वादाचा उपयोग करून सरकारवर टीका करत आहे. निवडणुकीच्या आधी समाजात ध्रुवीकरण झालं की मतदानाची समीकरणं बदलतात. नेत्यांना हे चांगलंच माहिती आहे आणि त्यामुळेच अशा विषयांवरून भाषणं, सभा आणि सोशल मीडियावर मोहिमा जोर पकडतात. हा खेळ नवा नाही, पण प्रत्येक वेळी त्याचा सर्वाधिक फटका बसतो तो सामान्य नागरिकांना. दुकानं बंद, वाहतूक अडकलेली, शाळा बंद, रोजच्या जीवनात मोठी अडचण निर्माण होते. सामान्य लोकांमध्ये मात्र भीतीचं वातावरण आहे. एका वाक्यामुळे इतका गोंधळ, आंदोलने, दगडफेक, लाठीचार्ज हे सगळं का, असा प्रश्न सामान्य माणूस विचारतोय. श्रद्धा व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहेच, पण ती व्यक्त करताना इतरांचा सन्मान राखणं तितकंच आवश्यक आहे, हे लक्षात घ्यायला हवं. Maharashtra सारख्या बहुसांस्कृतिक, बहुधार्मिक राज्यात असे वाद खूप संवेदनशील ठरतात. मुंबई सारख्या शहरात जिथे प्रत्येक धर्माचे लोक एकत्र राहतात, तिथे अशा छोट्या गोष्टींचाही परिणाम मोठा होतो. प्रशासनाने ही तात्काळ पावलं उचललेत, पोलीस यंत्रणा सतर्क ठेवली आहे. शेवटी एवढंच म्हणता येईल की I love Muhammad असो, I love Mahadev असो किंवा I love Shriram, प्रेम हा संदेश आहे, संघर्ष नव्हे. पण जर या प्रेमाच्या घोषवाक्यांचा राजकारण, धार्मिक द्वेष आणि हिंसेचा रंग लावलं तर त्याचा फटका संपूर्ण समाजाला बसतो. महाराष्ट्रात अशा वादांचा प्रसार थांबवून पुन्हा सौहार्दाचा मार्ग दाखवणं ही सर्वांचीच जबाबदारी आहे. मित्रांनो, आपली श्रद्धा व्यक्त करताना परस्परांचा आदर राखणं किती महत्त्वाचं आहे. महाराष्ट्र सारख्या सौहार्दाच्या परंपरेला जपणाऱ्या राज्यात शांतता आणि एकता टिकवणं ही आपली सामूहिक जबाबदारी आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हो, अशाच व्हिडिओंकरिता सबस्क्राईब करायला विसरू नका Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.